Telegram या सोशल मीडिया मेसेजिंग ॲपचे CEO Pavel Durov यांना शनिवारी 24 ऑगस्टला फ्रान्समध्ये अटक करण्यात आली. Telegramच्या माध्यमातून अनेक गुन्हेगारी कृत्य केली जात असल्याचा आरोप असून त्या संदर्भातील चौकशीसाठी त्यांना अटक झाली आहे. या सगळ्या घडामोडीनंतर भारतातही Telegramवर बंदी लादण्याची शक्यता वर्तवली जात असल्याचं मनी कंट्रोलने आपल्या बातमीत म्हटलंय. मनी कंट्रोलने आपल्या वृत्तात दिलेल्या माहितीनुसार खंडणी आणि जुगार यांसारख्या गुन्हेगारी कृत्यांसाठी कथितपणे Telegramचा वापर केला जात आहे आणि या टीकेनंतर भारतीय तपास यंत्रणांकडून Telegramचा तपास केला जातोय. या तपासातील शोधांच्या आधारे Telegramवर बंदी घातली जाण्याची शक्यता सरकारी अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. भारतात अलीकडेच घडलेल्या पेपरफुटीच्या घटना, चाइल्ड पॉर्नोग्राफी आणि खंडणीच्या घटनांसाठी Telegramचा वापर करण्यात आल्याचा आरोप आहे. त्यामुळे अशा गुन्हेगारी कृत्यांसाठी सर्रास वापरण्यात येणारे Telegram आता बंद होईल का, अशी चर्चा सध्या सुरू आहे. अटकेनंतर Telegramचे संस्थापक Pavel Durov यांची फ्रान्सच्या नॅशनल सायबर क्राईम युनिट आणि नॅशनल फ्रॉड ऑफिसकडून चौकशी केली जात असल्याची माहिती फ्रेंच पोलिसांनी रायटर्स या वृत्तसंस्थेला दिली. मात्र या ॲपचा गैरवापर केला जाण्यासाठी प्लॅटफॉर्मला किंवा त्याच्या मालकाला जबाबदार ठरवणं हे फारच हास्यास्पद असल्याची प्रतिक्रिया Telegramने आपल्या निवेदनातून दिली आहे. आता Pavel Durov हे कोण आहेत ते बघूया. 39 वर्षीय Pavel Durov हे मूळचे रशियन असून ते अब्जाधीश आहेत. त्यांनी रशियामधील लोकप्रिय असलेला सोशल मीडिया ॲप व्ही कंताक्ते म्हणजेच VKची स्थापना केली आहे. रशियन सरकारने VK या प्लॅटफॉर्मवरील विरोधकांची खाती बंद करण्याची मागणी त्यांच्याकडे केली होती. ही बंदी झुगारल्यानंतर 2014मध्ये त्यांना रशिया सोडण्याचा निर्णय घ्यावा लागला. रशिया सोडण्याच्या एक वर्ष आधी म्हणजेच 2013मध्ये त्यांनी Telegram या प्लॅटफॉर्मची स्थापना केली होती. सध्या ते दुबईमध्येच राहत आहेत आणि या कंपनीचे कामही तिथूनच चालवले जात आहे. त्यांच्याकडे UAE आणि फ्रान्सचे नागरिकत्व आहे. मात्र रशिया त्यांना आजही आपल्या देशाचा नागरिक मानतो. ड्युरोव युरोपमध्ये सातत्याने प्रवास करतात असंही Telegramने म्हटलंय. त्यांच्या प्लॅटफॉर्मवरून सत्ताधाऱ्यांकडून विशिष्ट प्रकारचा मजकूर काढून टाकण्याच्या मागण्या झाल्या तर ते झिडकारून लावतील असं Pavel Durov यांनी एका मुलाखतीमध्ये म्हटलं होतं. ते म्हणाले होते की जिथे जिथे आम्हाला वाटेल की आता मर्यादा पार होत आहेत, म्हणजे ही बाब आमच्या मूल्यांशी फारकत घेणारी आहे किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि लोकांच्या गोपनीयतेचा भंग करणारी आहे, तिथे तिथे आम्ही त्यांना दुर्लक्ष करू. आता Telegram हे ॲप काय आहे ते बघूया. Facebook, WhatsApp, Instagram, my message आणि WeChat याप्रमाणेच Telegram हा सुद्धा जगभरात प्रसिद्ध असलेला मोठा मेसेजिंग ॲप आहे. गेल्या जुलै महिन्यामध्ये Pavel Durov यांनी असा दावा केला होता की Telegramने महिन्याला 950 मिलियन ॲक्टिव्ह युजर्सचा टप्पा पार केलाय. रशिया आणि युक्रेनमध्ये हे ॲप लोकप्रिय असून इराण आणि हाँगकाँगमध्ये सुद्धा लोकशाही समर्थक गटांकडून त्याचा वापर केला जातोय. Telegram आणि WhatsApp सारख्या इतर मेसेजिंग ॲपमधला मुख्य फरक म्हणजे ग्रुपच्या आकारातील तफावत.
Telegramवरील ग्रुपच्या सदस्य संख्येची मर्यादा इतर मेसेजिंग ॲप्लिकेशनच्या तुलनेत खूप जास्त आहे. म्हणजे एकीकडे व्हॉट्सअपमध्ये एका वेळी एका ग्रुपमध्ये 1000 सदस्य असू शकतात, तर दुसरीकडे Telegramवर ही मर्यादा 2 लाखांपर्यंत आहे. त्यामुळेच प्रचंड सदस्य संख्या असलेल्या ग्रुप्समधून दिशाभूल करणारी माहिती मोठ्या प्रमाणावर पसरत असल्याची टीका Telegramवर सध्या होतीये. दुसऱ्या बाजूला Pavel Durov यांच्या अटकेनंतर Telegramने म्हटलंय की Telegramवरील बेकायदा मजकुराची छाननी करण्याची क्षमता ही या क्षेत्रातील मानकांची पूर्तता करणारी आहे. यामध्ये सातत्याने सुधारणा केली जात आहे. Telegram सुरक्षित आणि जबाबदार ऑनलाईन वातावरण प्रदान करण्यासाठी लागू असलेल्या डिजिटल सर्व्हिस ॲक्टसह युरोपियन युनियनच्या सर्व कायद्यांना धरूनच काम करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. पुढे Telegramने असं म्हटलंय की संवाद आणि अत्यावश्यक माहितीसाठी त्यांच्या आदानप्रदानासाठी जगभरातील जवळपास 1 अब्ज लोक Telegramचा वापर करतायत. सध्या परिस्थितीतून ठोस उपाय काढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून Telegram तुम्हा सर्वांसोबत आहे. आता Telegramवरील वादग्रस्त फीचर्स कोणते आहेत ते बघूया. Telegramची धाटणी बऱ्यापैकी इतर मेसेजिंग ॲप्लिकेशन सारखीच असली तरीही काही सुविधांमुळे ते इतरांपासून वेगळे ठरते. सध्या याच कारणावरून ते वादात सुद्धा अडकले. Telegramचे संस्थापक आपल्यासाठी अभिव्यक्ती स्वातंत्र्य सर्वोच्च असल्याचं म्हणतात. या प्लॅटफॉर्मवरून लोक सहजपणे एकमेकांशी संवाद साधू शकतात, एखाद्या आंदोलनाचं नियोजन करू शकतात आणि विशेष म्हणजे ते आपली ओळख लपवून ह्या सगळ्या कृती करू शकतात. दुसऱ्या बाजूला Telegramवरील युजर्स आणि त्यांच्याकडून प्रसारित केल्या जाणाऱ्या मजकुरावरील छाननी फार कठोरपणे केली जात नाही. तसेच या ॲप्लिकेशनवरील काही फीचर्स असे आहेत की जे कायद्याच्या कक्षेत आणून त्यावरील युजर्सचा मजकुराचा तपास करणं अत्यंत अवघड जातं. Telegramवर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर गोपनीय ठेवू शकतात, तसेच सिम कार्ड नसतानाही साइन अप करू शकता. युजर्सना Telegramवरील ग्रुप्स आणि चॅनल्सवरील इतर सदस्यांचे मोबाईल नंबर दिसू शकत नाही. Telegramवरील युजर्स त्यांच्या चॅटसाठी ऑटो डिलीट या फीचरचा वापर करू शकतात. तसेच पाठवलेले किंवा प्राप्त झालेले दोन्हीकडचे मेसेज युजर्सना डिलीट करता येऊ शकतात. आपल्याकडचे मेसेजिंग अधिक सुरक्षित असून व्हॉट्सअपपेक्षाही अधिक चांगली एन्क्रिप्शन सुविधा आपल्याकडे असल्याचा दावा Telegram करत आहे. Telegram लोकप्रिय असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अवाढव्य ग्रुप्स तयार करण्याची सुविधा. आणि हा पॉईंट Telegramचा प्लस पॉईंट असला तरी सध्या तोच त्यांच्या वादाचा मुद्दा बनलाय. एकीकडे व्हॉट्सअपसारखे मेसेजिंग ॲप्लिकेशन फेक न्यूज आणि दिशाभूल करणाऱ्या माहितीच्या प्रसारणाला आळा घालण्यासाठी सदस्य संख्येवर मर्यादा आणत आहे, तर दुसरीकडे Telegramवर ही सुविधा जशीच्या तशी असल्याने Telegramवरून फेक न्यूजचा प्रसार मोठ्या प्रमाणावर होतोय असं टीकाकारांचं म्हणणं आहे.
Telegram वरून मोठ्या प्रमाणावर कटकारस्थानांची चर्चा, नवनाझी विचार, बाल लैंगिक शोषण आणि अतिरेकी विचारांच्या मजकुराचा प्रसार होत असल्याचं टीकाकारांचं म्हणणं आहे. आणि विशेष म्हणजे या सगळ्याची छाननी किंवा तपास करण्याची क्षमता Telegramची कमकुवत असल्याचं सायबर सिक्युरिटी तज्ज्ञांचं मत आहे. टीकाकारांच्या मते एक्स किंवा फेसबुक सारख्या प्लॅटफॉर्मवर बंदी असलेला मजकूर सहजपणे Telegramवर पाठवला किंवा स्वीकारला जाऊ शकतो. दुसऱ्या बाजूला Telegramवर मोठ्या आकाराच्या फाईल्सही अगदी सहजपणे शेअर केल्या जाऊ शकतात. तसेच बाहेरील किंवा बॉट्सचा वापरही या ॲप्लिकेशनवर केला जातो. जाहिरात, विक्री, सबस्क्रिप्शन आणि इतर अनेक माध्यमातून या प्लॅटफॉर्मला महसूल प्राप्त होतो. पण माझ्या मते तरी कुठल्याही गोष्टीचा चांगला आणि वाईट दोन्हींसाठी वापर होऊ शकतो. पण काय चांगलं आणि काय वाईट ही ठरवण्याची सदसद विवेकबुद्धी आपल्या प्रत्येकाकडे असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर आता Telegram user असाल तर या Telegramच्या बंदीवरचं तुमचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.